नाही अजून बस. तर चला मित्रांनो, आता हे चिंबोर आपण काढण्याचा प्रयत्न करू. बघा मित्रांनो, किती मोठं दांड आहे, आला जवळ. बघा मित्रांनो, काय भारी साईज आहे दांड्याची. बघा मित्रांनो, लाल भरक दांड्या भेटला आहे, कडक साईज आहे आणि याच्यामध्ये दोन चिंबोरे आहेत. हा मोठा आहे आणि याच्यापेक्षा थोडा अजून छोटा चिंबोर आहे, तो पण आपण पकडून घेऊ. बघा मित्रांनो, हे एक चिंबोर राहिलं. रात्रीच्या वेळेला चिंबोरी फटाफट भेटतात. बघा दांड्या भेटलेला आहे मस्त. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आकड्याने लोखंडी सलियाने आपण चिंबोरी पकडण्यासाठी आलो आहोत. या सलियाला एका बाजूला अर्धवर्तुळ भाग आहे, असा अर्धवर्तुळ भाग आहे आणि हा भाग आपण चिंबोऱ्याच्या बिळामध्ये घालतो आणि एका कोपऱ्यावरून दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत तो आकडा फिरवतो आणि जेव्हा चिंबोऱ्याच्या अंगाला हा अर्धवर्तुळ भाग लागेल ना, तेव्हा चिंबोरा आक्रमक होते आणि याच्यावरती बाईट करते, चावा मारते आणि त्याच वेळी आपण चिंबोर ते बाहेर खेचायचा. खूप इंटरेस्टिंग आहे आणि ही पद्धत शिकण्यासाठी खूप सराव लागतो. खूप प्रॅक्टिस नंतर तुम्ही या पद्धतीने चिंबोरी पकडू शकता आणि या पद्धतीने चिंबोरी पकडताना स्वतःचं मन एकदम शांत ठेवायला पाहिजे आणि चिंबोऱ्याचा हलकासा जो बाईट असते, हलकासा चावा असते, तो सुद्धा आपण समजून घ्यायला लागतो. तर बघूया आज आपल्याला कशी चिंबोरी भेटतात. खूप दिवसानंतर आज आपण आकडा घेऊन आलो आहोत, तर बघूया आजचा दिवस आपला कसा जातो. मित्रांनो, समोर एक फट दिसलेली आहे आणि या फटीमध्ये पाणी आहे. आता शिगालनं आपण चेक करू चिंबोर आहे की नाही ते. एका कोपऱ्यावरून आपण दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत अशी शीख फिरवणार आहोत आणि जर शीख आपल्या चिंबोऱ्याच्या अंगाला लागली तर चिंबोर शिगेवरती बाईट करेल. आणि मित्रांनो, चिंबोर आहे, अर्ध्यामध्येच आपली शीख पोचली आणि चिंबोरीने बाईट केला. इथे माती जास्त आहे, थोडासा रस्ता बनवायला लागेल. चिंबोर बाहेर खेचायला रस्ता पाहिजे.
मित्रांनो, फटीमध्ये जरा पाणी काढून घेऊ, म्हणजे आपल्याला चिंबोरं पण सुट्टं दिसेल. असं काही होऊन गेलं काय ना.
बस जाते एकदम करू जास्त नको.
बघा, पाणी काढल्यानंतर फट एकदम सुट्टी म्हणजे क्लिअर दिसायला लागले. आता चिंबोरं पकडायला एकदम सोपं होईल. बघा मित्रांनो, चिंबोरं जवळ आलंय. बघा मित्रांनो, आपलं पहिलं चिंबोरं भेटलेलं आहे, दांड्या. चला याला बांधून घेऊ. आपला पहिला चिंबोर आहे, फटाफट याला बांधून घेऊ. मस्त मित्रांनो, पहिला चिंबोर भेटलेला आहे. आता आपण पुढे जाऊ. मित्रांनो, आता फिरत फिरत आपण दुसऱ्या फटीकडे आलो आहोत. आधी याच्या अगोदर 2-3 फटी बघल्या, तिथे काय नाही भेटलं, पण या फटीमध्ये जरा माती काढलेली दिसते. आता शिक घालून आपण चेक करू.
नाही.
मित्रांनो बघा, या ठिकाणी आणखीन एक फट आहे, मस्त दगडाची आणि मातीची मिक्स फट आहे. आणि याच्यामध्ये आता आपण शीख घालून बघूया, चिंबोर असेल तर आपल्याला बाईट करेल. बघा मित्रांनो, बाईट केलाय, मोठं चिंबोर आहे, जोरात बाईट करते. मित्रांनो, इथली आपल्याला माती काढायला लागेल, कारण फट बारीक आहे आणि चिंबोर मोठं आहे. सर्व माती आपल्याला काढायला लागेल.
वाट कापशी डगराच्या आता पण अशी डांगारा.
हात कापाची पाली. बस जरा बंद कर. हात नको ना कापला मग. चिंबूर नाशे लक्क. बघा मित्रांनो, चिंबूर बाहेर आलेला आहे. अर्धा तास लागला हा दांडा बाहेर काढण्यासाठी. अर्धा तास आपण मेहनत केली. फट खूप बेकार होती, अख्खा आतमध्ये मी हातसुद्धा घातला होता आणि एवढ्या टायमाच्या नंतर हा एक धांड्या भेटला आहे. खूप ठिकाणी त्याला जखम झालेली आहे, खूप ठिकाणी, आणि एकदम लुलाफांगा झालेला आहे. मस्त भेटलाय. दिसते,
चप्पल घे.
बघा मित्रांनो, आपल्याला आणखीन एक चिंबोर भेटलेला आहे. आता रात्र पडत चालली आहे आणि रात्र पडली की चिंबोरी अशी बाहेर निघतात. बघा मित्रांनो, आपल्याला तिसरं चिंबोर भेटलेलं आहे. आता काळोख पण पडलेला आहे. आपण संध्याकाळच्या वेळी निघले होतो आणि आता तीन आपल्याला चिंबोरी भेटलेले आहेत. दांडे आहे मीडियम साईजचा, दोन मस्त मोठी होती आणि याची साईज जरा मीडियम आहे. मित्रांनो, एका फटीमध्ये आपल्याला चिंबोर दिसलंय आणि ते चिंबोर आपण आता झटक्यामध्ये खेचण्याचा प्रयत्न करू. समोर फोट आहे बघा, एक फोकस कर, फोकस कर. बघा समोर चिंबोर आहे, दोन आहे. चला जरा बघ, दिसते? यश तुझा लाईट मोठा कर, चिंबोर मार तुझा लाईट. यश पाशी दे, अजून पाशी नको देऊ. दिसतंय ना चिंबोर? बघा समोर दोन नाही, शीख घालून आता काढू.
चल लांबंदर यश लीस लांबंदर बस. हा तिथे तुझ्या मी लांबन कर, लांबन करो, अजूक लांबन करो, अजूक कर, अजूक कर लांबन, अजूक कर. माघारी नाही बघ तुझं.
तो काढू, दोन जोडे आहे ते.
कर दांड्या मोठा होता ना.
बघा मित्रांनो, हे एक चिंबोर राहिलं. रात्रीच्या वेळी ना चिंबोरी फटाफट भेटतात. बघा दांड्या भेटलेला आहे मस्त. मित्रांनो, आता चालता चालता आम्ही दुसऱ्या फटीजवळ आलो आणि तिथे सुद्धा आपल्याला चिंबोर दिसलंय. कॅमेरामध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. यश तू पुरो, यश पुरो लाईट चिंबोर मार. बघा लाल फुंग्याचं चिंबोर निघलंय. अशी नाही अजून बस. तर चला मित्रांनो, आता हे चिंबोर आपण काढण्याचा प्रयत्न करू.
माघारी कर. आत माघारी अजून उभं राहा बस.
नाही बघा मित्रांनो, बाबा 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 दोन मित्रांनो दांड्या बघा किती मोठा आहे. दोन
लांब.
याला मोठं लागते.
बारको.
बघा मित्रांनो किती मोठं दांडा आहे, आला जवळ. बघा मित्रांनो काय भारी साईज आहे दांड्याची. बघा लाल भरक, जरा मग लांब कर, बॅटरी लांब कर, कॅमेरा पाशी जा. बघा मित्रांनो लाल भरक दांड्या भेटला आहे, कडक साईज आहे. आणि याच्यामध्ये दोन चिंबोरे आहेत, हा मोठा आहे आणि याच्यापेक्षा थोडा अजून छोटा चिंबोर आहे, तो पण आपण पकडून घेऊ. पहिले याला बांधून घेतो. मस्त भारी भेटलाय, लाल भरक फंगे, मस्त लाल धांड्या भेटला. आणि बघा आतापर्यंत आपल्याला किती चिंबोरी भेटले ते. किती भेटले? 2 4 5 भेटले आणि 5. आणि अजून फटीमध्ये चिंबोरे आहेत ते काढून घेऊ. त्या फटीमध्ये अजून एक चिंबोर आहे बघा मित्रांनो. बघा आपल्याला एकाच फटीतील दुसरं चिंबोर भेटलेलं आहे.
आग निघाली. बघा मित्रांनो, कुयली आहे, कुयली मादी आणि तो नर होता. चला याला पण बांधून घेतो. आणि आपलं जेवायचं तर काम झालंय, बरे आपल्याला चिंबोरी भेटल्या. बघा मित्रांनो, बघा बरीच चिंबोरी भेटल्या. आपलं जेवायचं काम झालंय आणि आता रात्र पण पडले. आपण संध्याकाळच्या वेळी चिंबोरी पकडण्यासाठी आलो होतो आणि लगेच अंधार पडला आणि अंधारामध्ये चिंबोरी आपल्याला फटाफट म्हणजे लवकर भेटली. आपल्या जेवणापुरती आपल्या चिंबोरी भेटल्या आहेत. तर आपण आता घरी जाणार आहोत. चला मित्रांनो, आता भेटूया घरी आणि एकूण चिंबोरी एका टोपामध्ये गजामध्ये पलटी करून तुम्हाला दाखवतो. चला आता घरी जाऊ आपण. मित्रांनो, आता आपण चिंबोरी पकडून घरी आलो आहोत आणि आता वाजले आहेत 8. आम्ही 6 वाजता चिंबोरी पकडण्यासाठी गेलो होतो आणि 8 वाजता घरी आलो. 2 तासामध्ये आपल्याला किती चिंबोरी भेटल्या आहेत ते दाखवतो. बघा बघा मित्रांनो, कडक आपलं काम झालेलं आहे. 2, 4, 6, 7, आपल्याला 7 चिंबोरी भेटल्या. भारी काम. आणि आज आपण आकडा नेला होता, लोखंडी शीग नेली होती आणि या शिगेने आपण चिंबोरी पकडली. आणि लोखंडी शिगेने जर तुम्हाला चिंबोरी पकडायची आहे तर तुम्हाला खूप प्रॅक्टिस, खूप सराव करावा लागेल. 1-2 वर्षाचा तरी तुम्हाला सराव करावा लागेल, त्याच्यानंतर तुम्ही आकड्याने चिंबोरी पकडू शकाल. आजची मस्त चिंबोरी आहेत. आपलं जेवणाचं काम तर झालेलं आहे, कडक आहे. बघा सगळी भारी मोठी मोठी चिंबोरी आहेत, जास्त बारीक पीस नाहीत, मोठे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आजची आकड्याने चिंबोरी काढायची पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.